स्थळ याविषयी खूप छान मार्गदर्शन केले. तर आपण आज टाळ्या वाजून त्यांचे आभार मानूयात. टीचरांनी आज जे मार्गदर्शन केले त्याच्यापैकी सविस्तर माहिती सगळ्यांपैकी फक्त कुणीतरी एका जणाने सांगा पुढे येऊन.
मुलींमध्ये कोणी मुलांमध्ये?
सगळ्यांपैकी एक जण.
कोणी आहे का परीक्षेने?
का मी उठू?
आहे कोणी?
रामकृष्ण हरी. माझे नाव राजनंदिनी चंद्रसेन नागरगोजे. मी इयत्ता आठवी तुकडी एच मध्ये शिकते. आज आपल्याला हरिभक्त परायण बिरदोड मॅडम यांनी सांगितलं की आपल्या अभ्यासासाठी अनुकूल स्थळ असावं. अनुकूल स्थळ म्हणजेच एक विशिष्ट जागा असावी, ज्या जागी आपण एकाग्रचित्तेने आपला पूर्ण पूर्णतरित्या अभ्यास करता येईल अशी जागा असावी. आणि वेळ पण पूर्णतरित्या चांगली असावी की सकाळची वेळ चार ते सहा पर्यंत असावी, संध्याकाळची वेळ सात ते नऊ पर्यंत असावी, अशी वेळ असावी. अभ्यास चांगला केला तर आपण चांगलं म्हणजे पूर्णतरित्या आपले मार्क चांगलं पडू शकतात. आपण वर्गात टॉपला येऊ शकतो, पहिला दुसरा तिसरा नंबर असा निघू शकतो. आणि आपण आपल्या पहिल्या आई वडील आई वडिलांना जर प्रसन्न केलं तरच आपल्यावर ईश्वर प्रसन्न होऊ शकतो. आपलं पहिलं ईश्वर म्हणजेच आपले आई वडील असतात, दुसरा ईश्वर म्हणजे आपले शिक्षक असतात आणि तिसरा ईश्वर म्हणजे तो परमेश्वर असतो. आपले हे तीन ईश्वर असतात. आणि असं सांगितलं की आपण जर चांगलं म्हणजे पूर्णतरित्या अभ्यास केला पाहिजे, स्वतःहून अभ्यास केला पाहिजे, एकाच जागी बसून ती जागा चांगली असावी आणि ती जागा आपण स्वतःहून शोधायला पाहिजे, दुसऱ्याकडून शोधून नाही घ्यायला पाहिजे, असं आपल्याला हरिभक्त परायण बिरदोड मॅडम यांनी सांगितलं. रामकृष्ण हरी.
राजनंदिनी ना? राजनंद अरे कुठे? राजनंदिनीने आपल्याला खूप छान सविस्तर माहिती सांगितली. मी बिरदोड मॅमला विनंती करते की त्यांनी तिला बक्षीस देऊन तिचे अभिनंदन करावे. यानंतर लकी ड्रॉ पाचच चिट्ट्या.
लकी ड्रॉ फक्त पाच होणार आहे.
पहिला आहे आठवी तुकडी ड मधील साहिल गणेश मखर.
काय बक्षिसाचं स्वरूप? बक्षीस स्वरूप काय आणतायत का मॅडम?
आणि दुसरा आहे आठवी तुकडी ई मधील ज्ञानेश्वर रतनहरी दराडे.
पेन
तिसरी आहे इयत्ता आठवी तुकडी अ मधील कल्याणी कराळे.
त्यांनी हेच नाही केलं,
आणला तुम्ही या.
अजून
हे नाही टाकले, वर्ग नाही टाकले, काय नाही असं कसं काय?
इयत्ता आठवी तुकडी क कृष्णा चव्हाण. टीचर अजून एक. आणि शेवटचं इयत्ता आठवी तुकडी अ गौरी शिवाजी वानखेडे.
आजच्या पाठाचा समारोप पसायदानाने, सामूहिक पसायदानाने होईल. सर्वांनी पसायदानासाठी तयार करू काय?
आपल्या आजच्या पाठाची सांगता सामूहिक पसायदानाने होईल.
पसायदानासाठी तयार आहे सर्वांनी. एकदम ताट, हळूवार आपले डोळे मंद असे बंद करायचे.
आता विश्वात्मके देवे येणे वा.
आपण भेटलो.